बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस उद्यापासून शनीची साडेसाती समाप्त होणार. या पाच राशीवाल्यांना मिळणार ही गुप्त आनंदाची बातमी. मिठाई वाटण्यासाठी तयार व्हा. उद्यापासून शनी साडेसाती या पाच राशींवरून संपणार आहे, ज्यामुळे या राशींना प्रचंड आनंदाने सुख लाभ ला लाभणार आहे. भगवान शनिदेव महाराज आता बारा राशींमधील पाच राशींवर खूपच प्रसन्न झाले आहेत. त्यामुळे या पाच राशींच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि अडचणी दूर होणार आहेत आणि त्यांच्या जीवनात अपार आनंदाची भर पडणार आहे. भगवान शनिदेव त्यांच्या कृपेने या पाच राशींच्या जीवनात मोठ्या प्रमाणात सकारात्मक बदल होणार आहेत. या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ज्यांना शनिदेव महाराजांची विशेष कृपा होणार आहे, ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आता त्या पाच भाग्यशाली राशी राशींविषयी जाणून घेऊया ज्यांना भगवान शनिदेव महाराजांच्या आशीर्वादाने, भगवान शनिदेव महाराजांच्या कृपेमुळे अपार सुख आणि समाधान लाभणार आहे. चला सुरुवात करूया. जसे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, हिंदू धर्मात अनेक देवी देवतांचा देवतांची मान्यता आहे. त्यापैकीच एक नाव भगवान शनिदेवांचेही आहे. भगवान शनिदेव यांना सर्वश्रेष्ठ न्यायाधीश मानले जाते. ते चुकीचे काम करणाऱ्यांना योग्य वेळी योग्य तो दंड देतात. भगवान शनिदेव सूर्यपुत्र असून कर्म फळाचे दाता आहेत. मोक्ष प्रदान करणारी एकमेव भगवान शनिदेव महाराज आहेत. भगवान शनिदेवाची कृपा ज्याच्यावर होते त्याला कोणत्याही प्रकारचा संकटांचा सामना करावा लागत नाही. पण जे लोक चुकीची कामे करतात, पापे करतात, भ्रष्टाचार करतात किंवा इतरांना त्रास देतात त्यांना शनिदेव योग्य तो दंड देतोच. आता भगवान शनिदेव बारा राशींपैकी पाच राशींवर विशेष कृपा करणार आहेत. त्यामुळे या राशींच्या जीवनात कोणत्याही गोष्टींची कमतरता भासत नाही. भगवान शनिदेव यांच्या आशीर्वादामुळे या पाच राशींच्या जीवनात सुखसंपत्ती आणि यश मिळणार आहे, ज्यामुळे या पाच राशींचे जीवन बदलून जाईल. आज आपण ज्या भाग्यशाली राशींबद्दल बोलणार आहोत त्या राशींवर भगवान शनिदेव यांची विशेष कृपा होणार आहे. या भाग्यशाली राशींमध्ये सर्वप्रथम येणारी रास म्हणजे सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांना सांगायचे आहे की भगवान शनिदेव त्यांच्या कृपेने तुमच्यासाठी खूप चांगला काळ येत आहे.
होय, भगवान शनिदेव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. तुमचा मान सन्मान वाढणार आहे, ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा केली जाईल. शनिदेव त्यांच्या कृपेने तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि त्या संधींचा उपयोग करून तुम्ही तुमच्या जीवनात प्रगती कराल. तुमची थांबलेली कामे आता वेळेत पूर्ण होतील. जे काम तुम्ही स्वतः सुरू कराल त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. भगवान शनिदेव यांच्या आशीर्वादामुळे मकर राशींच्या लोकांच्या उत्पन्न स्तोत्रामध्ये वाढ होईल. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण असेल आणि तुमच्या घरातील व्यवसायातही वाढ होईल. जर तुम्ही नवीन वाहन किंवा एखादं नवीन घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ती योजना यशस्वी होईल. शनिदेव यांच्या कृपेने तुम्हाला अनेक प्रकारचे फायदे, धनलाभ आणि यश मिळणार आहे. समय आता पूर्णतः एका बाजूने आहे. दोन दुसरी रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी ही भगवान शनिदेव मोठे बदल घडवून आणणार आहेत. तुम्हाला व्यवसायात प्रचंड लाभ होणार आहे आणि नवी नवीन योजनांसाठी हा काळ अनुकूल ठरेल. मेहनतीपेक्षा अधिक फळ मिळेल आणि तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण राहाल. तुमच्या कामांची प्रशंसा होईल. समाजात तुम्हाला तुमचा मान सन्मान वाढेल आणि कुटुंबात आनंदाचे क्षण येतील. संतान प्राप्तीची इच्छा असणाऱ्यांना संतान प्राप्तीचा योग आहे. तुम्हाला मानसिक शांतता आणि तुम्ही तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत असल्याचा अनुभव घ्याल. आता या पुढील राशी आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांवरती शनिदेवाची कृपा आहे. नोकरी करणाऱ्यांना बढती आणि वेतनवाढ मिळेल. परदेशात काम करण्याची स्वप्न असणाऱ्यांची स्वप्न पूर्ण होतील. तुमच्या जीवनात आनंदाचे क्षण येतील आणि प्रेमसंबंध मजबूत होतील. नवीन घर किंवा वाहन खरेदी करायचे असेल तर ही योजना यशस्वी होईल. धनलाभ आणि यशाचे अनेक संधी तुम्हाला मिळतील, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. चौथी रास आहे मेष रास. मेष राशींच्या लोकांसाठी शनिदेवांनी शुभ काळ सुरू केला आहे.
तुमच्या मानसन्मानात वाढ होईल आणि समाजात तुमची प्रशंसा देखील होईल. नवीन यशस्वी संधी मिळतील आणि तुम्हाला थांबलेली कामे वेळेत पूर्ण करता येतील. तुमच्या आयांमध्ये वाढ होईल आणि तुम्हाला धनलाभाच्या संधी मिळतील. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुखमय होईल. तुमच्या घरात व कुटुंबात आनंदी वातावरण राहील. तसेच तुमच्या व्यवसायात वाढ होईल. सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमची योजना नक्कीच यशस्वी होईल. भगवान शनिदेव यांच्या विशेष कृपेने मेष राशीच्या लोकांवर आशीर्वाद आहे. आता वेळ तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल आहे. या वेळेचा संपूर्ण लाभ घ्या. वेळेची संधी सोडू नका आणि वेळ वाया जाऊ देऊ नका. पाचवी रास आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना कळू द्या की भगवान शनिदेव त्यांच्या कृपेने तुमच्या जीवनात आता आनंदाचा साठा येणार आहे. भगवान शनिदेव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. तुमच्या जीवनात मोठी खुशखबर मिळणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. तुमच्या केलेल्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला मिळणार आहेत. तसेच तुमची थांबलेली कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील. व्यापारी लोकांना नफा होईल आणि त्यांचा त्यांच्या व्यवसायात प्रगती होईल. त्यांना चौफेर लाभ मिळेल. कुंभ राशीच्या लोकांवर आता चारही बाजूंनी आनंदाचा वर्षाव होणार आहे. सिंह, धनु, मीन आणि वृषभ या राशींवर भगवान शनिदेव यांच्या कृपेने जीवनात मोठा बदल येईल. अडचणी दूर होतील आणि शुभ घडामोडींचा अनुभव येईल. हो, तो ह्या होत्या राशी या वैयक्तिक. पण बघणार आहोत की शंभर वर्षानंतर शनी गोचर आणि सूर्यग्रहण असा अद्भुत योग या राशींना मिळणार आहे. ग्रहांची साथ दोन हजार पंचवीसमध्ये हे वर सर्व हे वर्ष सर्वच कारणांमुळे चर्चेत आहे. यावेळी बारा राशींनी प्रयाग प्रयागराजमध्ये कुंभमेळा होत आहे. असं असताना सर्व ग्रह यावर्षी राशी बदल करणारे आहेत. खास करून शनी गोचर आणि सूर्यग्रहण असा एक अद्भुत योग जुळून येणार आहे.
त्यामुळे काही दिवसांची काही दिवसातच चांगले दिवस येणार आहेत. दोन हजार चोवीस वर्षाला निरोप देण्यासाठी अवघ्या दिवसांचीच अवधी शिल्लक आहे. तसेच नव्या वर्षाच्या स्वागतासाठी काउंटडाऊन सुरू झाला आहे. नव्या वर्षात ग्रहांची उलथापालथ होणार आहे. त्याच्याकडे ज्योतिषांसोबत ज्योतिषशास्त्रांवर विश्वास ठेवणाऱ्यांचं लक्ष लागून आहे. ग्रहांच्या या उलथापालथीचा पृथ्वी आणि मानवी जीवनावर परिणाम दिसून येणार आहे. गेल्या अडीच वर्षापासून शनिदेव स्वतःच्या कुंभ राशीत विराजमान आहेत. मार्च महिन्यात शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. हा राशीबद्दल करत असताना एक अद्भुत योग जुळून आला आहे आणि तो म्हणजे जवळपास शंभर वर्षांनी शनी गोचर आणि सूर्यग्रहण असा योग आहे. कारण शनिदेव गोचर करणारा त्याच दिवशीच खंडग्रास सूर्यग्रहण असणार आहे. हा शतकांमध्ये एकदा जुळून येणारा दुर्लभ योग आहे. या योगामुळे काही राशींसाठी चांगले दिवस येणार आहेत. चला जाणून घेऊयात की या लकी राशी कोणत्या आहेत आणि त्या लकी राशींबाबत या राशींना कोणते लाभ मिळणार आहेत. त्यातली पहिली रास आहे मिथुन रास. या राशीसाठी सूर्यग्रहण आणि शनी गोचर हा लाभदायक ठरणार आहे. या काळाच्या जातकांनी चांगल्या गोष्टींची अनुभूती मिळेल. गेल्या काही दिवसांपासून अडकलेली कामे मार्गस्थ लागतील. तसेच परदेशात प्रवास करणाऱ्यांचा योग जुळून येईल. नोकरीच्या ठिकाणी जातकांना प्रमोशन मिळू शकतात. तसेच व्यवसायात व्यवसाय करणाऱ्या जातकांना धनलाभ होईल. तसेच अडकलेली पैसे मिळतील. दुसरी रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोक जातकांना या अद्भुत योगाचा लाभ मिळणार आहे. कोणत्याही कामात अपेक्षित यश मिळू शकते. समाजात मानसन्मान वाढेल. आरोग्यविषयक तक्रारी दूर होतील. आई वडिलांची उत्तम साथ लाभेल. गुंतवणुकीतून चांगले लाभ मिळू शकतो. जे काही ठरवलं असेल ते योग्य वेळेत होईल. पैशांची बचत करण्यात यशस्वी व्हाल. उद्योगधंद्यात प्रगती होईल. तिसरी रास आहे मकर राशी. खरं तर या राशींच्या साडेसाती शनी गोचरासोबत संपणार आहे. त्यामुळे गेल्या साडेसात वर्षात जे काही भोगले आहे जे काही तुम्ही सहन केले आहे त्यातून तुम्हाला दिलासा मिळेल. पाय जमिनीवर असल्याने काही गोष्टी सकारात्मक घडतील. वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळू शकतो. नोकरी करणाऱ्या जातकांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.